आज दिनांक चौदा रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी पोलीस स्टेशन हद्दीमधील शेठ कुंदनमल इंदरचंद राखा माध्यमिक विद्यालय वाघळी व P D Sonawane English medium school Waghali येथील विद्यार्थी व विद्यार्थिनींबरोबर शिक्षक, सामाजिक संघटना यांच्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन आज संवादाचे आयोजन केले होते. यात विद्यार्थिनींनी आपल्या सभोवताली असणाऱ्या लोकांना कसे ओळखावे, आपली सुरक्षा स्वतःची कशी करावी, स्वतः सेल्फ डिफेन्सबाबतचे प्रशिक्षण घेऊन स्वतःची सुरक्षा कशी करावी, गुड टच आणि बॅड टच ओळखून आपल्या पालकांशी या विषयावर मनमोकळेपणाने कसे बोलावे, तसेच विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे महत्त्व सांगून व्यसनमुक्तीबाबत माहिती दिली व त्यांचे होणारे दुष्परिणामबाबत माहिती सांगून सुरक्षिततेचे महत्त्व, नवीन झालेले कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम या नवीन कायद्याबाबतची माहिती सांगण्यात आली. घरातून अथवा शाळेतून मुली पळून गेल्यानंतर, मिसिंग झाल्यानंतर दाखल होणारे गुन्हे व त्यांचे होणारे परिणाम याबाबत माहिती सांगून अल्पवयीन वयात लग्न न करण्याबाबत सांगण्यात आले. तसेच मुलांमध्ये निर्माण झालेली व्यसनाधीनता व त्यांचे होणारे परिणाम याबाबत माहिती देण्यात आली. त्यावेळी शाळेतील पाचशे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शाळेचे मुख्याध्यापक शेखर देशमुख, मुख्याध्यापक किशोर कदम व इतर शिक्षक हजर होते. शाळेचे मुख्याध्यापक व इतर शिक्षकांकडून सदर उपक्रमातून विद्यार्थी व विद्यार्थिनी स्वतःची काळजी घेतील व त्यांच्यामध्ये जनजागृती होईल ही अपेक्षा करण्यात येत आहे. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.